गिरनार पर्वताला दत्तात्रेय महाराजांनी त्यांच्या वास्तव्याने आणि तपश्चर्येने पावन केले आहे. भगवान दत्तात्रयांनी आपल्या चिरंतन वास्तव्याने पुनीत केलेले आणि बारा हजार वर्ष तपाने सिद्ध केलेले स्थान म्हणजेच गिरनार. हे त्यांचे अक्षय निवासस्थान आहे अशी श्रद्धा सर्व दत्तभक्तांमध्ये आहे. श्री गुरु दत्तात्रेय संस्थान गिरनार येथे गुरु शिष्य परंपरेनुसार भगवान दत्तात्रयांच्या तपश्चर्येच्या काळापासून अन्नक्षेत्र चालवले जात आहे, जे पृथ्वीवरील सर्वात प्राचीन अन्नक्षेत्र मानले जाते. दत्त महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात इथे येतात अशी भक्तांची भावना आहे. या अन्नछत्राचा लाभ थकल्या भागल्या दत्त भाविकांना मिळतो.
ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय. स्मरणमात्र संतुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानंदात्मने बालोन्मत्तपिशाचवेषाय महायोगिने अवधूताय अनसूयानंदनवर्धनाय अत्रिपुत्राय.